नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमचं स्वागत आहे engineering admission गायडन्स 2025च्या व्हिडिओ सिरीजमध्ये आणि या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर म्हणजे Chavan Sir ki Class. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत जो हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्यावर परिणाम करू शकतो. आजचं इंजिनिअरिंग म्हणजे काय झालं माहीत आहे का तुम्हाला? मला AC office पाहिजे, मला आरामात बसून लॅपटॉपवरती काम पाहिजे आणि महिन्याला लाखाचा पगार पाहिजे. बस एवढंच एक ड्रीम ठेवून सगळे computer, IT, AIML, data science याच्या मागे धावताना दिसतात. पण मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, केमिकल या कोर ब्रांचेस नावाला पण कोणी विचारताना दिसत नाहीये. खरं तर या कोर ब्रांचेस म्हणजेच खरी इंजिनिअरिंग आहे, पण त्याबद्दल कोणी बोलत नाही आणि एकच हट्ट, कुठलंही कॉलेज चालेल पण ब्रांच मात्र कम्प्युटरच हवी. पण ही खरी निवड आहे का की फक्त ट्रेंडच्या मागे धावणं? पण आता मी एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो की तुमचा खरा इंटरेस्ट कोणत्या ब्रांचमध्ये आहे? आणि आता हे शोधणं तुम्हालाही कठीण वाटत असेल, पण मी सांगणार आहे तुम्हाला तुमच्या खऱ्या इंटरेस्टची दिशा. पण त्यासाठी एकच काम करा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, 5 ते 6 चार्ट्स आहेत ते समजून घ्या आणि मग विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये टाका. मी त्या आधारे तुम्हाला सांगणार तुमचा खरा इंजिनिअरिंग ब्रांच कुठलं असावं. आणि हो, हे मी माझ्या मनाने नाही सांगणार, तर तुमच्या उत्तरांवरून लॉजिकने सांगणार आहे. लक्षात ठेवा, चुकीची ब्रांच म्हणजे 4 वर्षांचा पूर्ण वेळ वाया प्लस करिअरचा धोका, आणि योग्य ब्रांच म्हणजे आयुष्यभर समाधान प्लस यश. तर चला आता आपण सुरुवात करूया या इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या ज्वलंत सत्याला उघड पाडायला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि विचार करा, इंजिनिअरिंग फक्त डिग्री आहे की तुमचं फ्युचर? मी अमोल चव्हाण एका टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत आहे आणि engineering admission प्रोसेसमध्ये मागची 12 वर्ष काम केल्यावर मला एकच गोष्ट स्पष्ट जाणवते आणि ती म्हणजे मुलांमध्ये आणि पालकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची, त्याची या पूर्ण प्रोसेसबद्दलची मनातील भीती दूर करण्यासाठी आणि तसेच त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी मी ही काउन्सिलिंगची व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. मागच्या वर्षी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच यावेळी पण तुमचा प्रतिसाद आणि प्रेम मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ सुरू करतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून गरजू विद्यार्थी आणि पालकांना त्याचा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. So without wasting much more time आजचा व्हिडिओ सुरू करू आणि पाहू ॲडमिशन प्रोसेसचे महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, आजच्या विषयाला सुरू करण्यापूर्वी एक गोष्ट मला क्लिअर करायची की जेव्हा पण एखादा स्टुडंट किंवा त्याचे पालक ॲडमिशन कन्फर्म करतात त्यावेळी ते दोनच गोष्टींचा विचार करतात, ते म्हणजे मला एक तर चांगलं कॉलेज पाहिजे किंवा सध्याची ट्रेंडिंग ब्रांच पाहिजे. आणि त्यामुळे मी इथे पाहतो की अगदी 98-97 टक्केवाला किंवा 95 टक्केवाला विद्यार्थी चांगलं टॉपचं कॉलेज मिळतं म्हणून कुठलीही ब्रांच घेऊन मोकळा होऊन जातो. आणि सेम वे 70% 80% वाले स्टुडंट बेस्ट ब्रांच, जी ट्रेंडिंग ब्रांच आहे ती मिळवण्यासाठी management सीटसाठी कुठल्याही कॉलेजमध्ये जातात, प्लस कॉलेज कुठलंही चालेल अशी त्यांची परिस्थिती असते आणि मग ते कम्प्युटर किंवा कम्प्युटर रिलेटेड ॲडमिशन घेऊन मोकळे होतात. पण या गोष्टींचा जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये जर विचार कराल तर ते खूपच तुम्हाला धोकादायक असू शकतं. कारण जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल, ओके, तर तुम्ही 4 वर्ष फुकट घालवणार आहात आणि त्यानंतर मग तुम्ही काय करायचं हे तुम्ही ठरवू शकत नाही, तर सिस्टम ठरवेल तुमचं करिअर काय असेल ते. ओके, सो त्यामुळे नीट विचार करा. अजूनही भरपूर वेळा ऑप्शन फॉर्म्स भरले गेले नाहीत आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याचा किंवा परवाचा हा शेवटचा दिवस आहे. ओके, तर त्यामुळे रजिस्ट्रेशन पहिले कंप्लीट करून घ्या आणि त्यानंतर पुढच्या गोष्टी तुम्ही शांतपणे विचार करा. आता पहिली गोष्ट, option form भरायला अजून बराच वेळ आहे, तुमच्याकडे अजूनही चांगला एक वेळ आहे जो तुम्ही युटिलाइज करा स्वतःला समजण्यासाठी. आणि त्याचसाठी मी हा आज व्हिडिओ बनवतोय की तुम्हाला ॲटलिस्ट कुठल्या डिरेक्शनमध्ये तुमचा इंटरेस्ट आहे हे तरी समजेल. मी म्हणत नाही की तो इंटरेस्ट कळाल्यावर तुम्ही हीच ब्रांच घ्या किंवा तीच ब्रांच घ्या, पण तुम्हाला एक इंटरेस्ट तुमचा काय असू शकतो हे मी तुम्हाला सांगू शकतो. ठीक आहे, त्यानंतर डिसिजन तुम्ही घ्यायचा आहे, कारण ज्या ब्रांचमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे ते जर तुम्ही कराल तर त्यामध्ये तुम्ही अजून चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकता. ओके, तर आता इथे पहा, मी हे एक चार्ट दिले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. ओके, आता पहिला जो चार्ट आहे तो मी मॅथ्ससाठी घेतला आहे. ओके, मॅथमॅटिक्स, कारण इंजिनिअरिंग म्हटल्यावरती मॅथ्स आणि फिजिक्स हे दोन खूप महत्त्वाचे सब्जेक्ट आहेत. तर आता तुम्ही हे जे मी इथे चॅप्टर्स लिहिलेले आहेत सर्व, ठीक आहे, ते तुम्ही नीट वाचून घ्या आणि हे चॅप्टर्स तुम्ही 12वीमध्ये किंवा CETचं एक्झाम प्रिपरेशन करताना नक्की स्टडी केलेले आहेत किंवा JEEचं असं म्हणू शकता. तर आता काय करायचं आहे, जर समजा आता मी मॅथ्स म्हटलं तर मॅथ्समध्ये बघा मी डिफरन्शियल कॅल्क्युलस मेन्शन केला आहे, त्यानंतर इंटिग्रल कॅल्क्युलस घेतला आहे, then vectors and 3D geometry, probability and statistics, linear programming, matrices and determinants. आता हे चॅप्टर मी तुमचे जे CETच्या दृष्टीने प्लस 12च्या दृष्टीने तुम्ही जो अभ्यास केला आणि त्याचं इंजिनिअरिंगमध्ये इम्प्लिमेंटेशन होणार आहे किंवा त्याचा यूज होणार आहे असे मी चॅप्टर्स इथे घेतलेले आहे. कारण तुमचा सिलेबस खूप व्हास्ट आहे, त्यातले काही सिलेक्टेड गोष्टी मी इथे घेतलेल्या आहेत ज्या मला वाटतात की तुमच्या इंजिनिअरिंगच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. ओके, आता तुम्ही काय करायचं आहे, जसं मी आता मॅथ्सचे नावं टाकली तशीच बघा इथे फिजिक्सची पण आहेत. ओके, हा जो चार्ट आहे तो फिजिक्ससाठी आहे. इथे जे पण चॅप्टर्स दिसत आहेत हे सर्व तुमचे फिजिक्स रिलेटेड आहेत. आता इथे बघा, म्हणजे थोडक्यात माझं इलेक्ट्रोस्टॅटिक्स आहे, त्यानंतर मॅग्नेटिझम आहे and magnetic effects of current आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आहे, optics, ray and wave, modern physics, communication systems, waves and oscillation असे चॅप्टर्स मी इथे सिलेक्ट करून इन्क्लूड केलेले आहेत. आता काय करायचं आहे की तुम्हाला हे चॅप्टर तुम्ही स्टडी केलेले आहे त्यामुळे तुम्हाला याच्याबद्दल चांगली माहिती आहे. आता त्यामध्ये काय होतं की हे चॅप्टर स्टडी करताना समजा मी मॅथ्स घेतला तर मॅथ्समध्ये मला यातला सगळ्यात कुठला चॅप्टर खूप आवडला, म्हणजे मी खूप एन्जॉय केला तो सॉल्व्ह करताना. ओके, म्हणजे त्याचे जे प्रॉब्लेम्स असतील तर ते जेव्हा शिकत होतो क्लासमध्ये तेव्हा पण मला खूप छान वाटत होतं आणि त्याचे जेव्हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलं त्यावेळी पण मला खूप इंटरेस्ट होत होता आणि असे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करावे असं वाटत होतं. सेम विथ the physics, एखादा चॅप्टर मी शिकत असताना मला त्याच्याबद्दल खूपच क्युरिओसिटी आली, त्यासाठी मी यूट्यूबवरती अजून व्हिडिओज पाहिले त्याच्या संदर्भात आणि खूप माहिती जाणून घेतली. ओके, असे चॅप्टर्स तुम्ही फाइंड आउट करा. ओके, ज्याच्यामध्ये आणि इव्हन मी एक्झाम देताना पण ह्या चॅप्टर्सवरती खूप फोकस केला होता आणि याच्यामुळे मला मार्क्स भरपूर भेटले, असं जे तुम्हाला चॅप्टर्स वाटत आहेत, ठीक आहे, मग ते केमिस्ट्रीचे पण असेल. ओके, मग केमिस्ट्रीमध्ये असेल solid state or solutions or surface chemistry, electrochemistry, chemical kinetics, thermodynamics आहे, coordination compounds, D block, P block elements, then organic chemistry. Okay, आणि फायनली the environmental chemistry. तर हे चॅप्टर्स मी खूप सिलेक्ट केलेले आहेत. तुमचा सिलेबस तर खूप वास्ट आहे, फक्त मला एवढंच म्हणायचं की हे तुम्ही सगळे chapters one by one, one by one थोडंसं बघून घ्या, ठीक आहे. आणि ह्या सर्वांमधून मला असं नाही की मॅथ्समधूनच एक पाहिजे किंवा फिजिक्समधून एक पाहिजे, केमिस्ट्रीमधून. मला काय म्हणायचं आहे की हे सगळ्या चॅप्टर्समधून तुम्हाला सगळ्यात कुठला चॅप्टर आवडला असेल, ओके, तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. ओके, प्लस मी इथे व्होकेशनल सब्जेक्ट तर बरेच होते, पण आता सगळा जो ट्रेंड आहे तो कम्प्युटरसाठी चालू आहे. ओके, सगळ्यांची जी धावपळ चालू आहे ॲडमिशनसाठी, कारण मला बरेच फोन येतात आणि प्रत्येकाचं एकच असतं की आम्हाला कम्प्युटर पाहिजे किंवा AIML पाहिजे किंवा AIDS पाहिजे. मार्क्स मग किती असो, अगदी 99%वाला पण तेच म्हणतोय आणि अगदी 40%, 50%, 60%वाला पण स्टुडंट तेच म्हणतो की आम्हाला कम्प्युटर पाहिजे आणि तेही पुण्यात पाहिजे किंवा प्रॉपर मुंबई सिटीमध्ये पाहिजे. तर त्यामुळे मी इथे व्होकेशनल म्हणून एक कम्प्युटर घेतला आहे, कारण कम्प्युटरमध्ये बऱ्याच ब्रांचेस आहेत जर तुम्ही पाहाल तर, ठीक आहे. त्याचा आउटपुट किंवा 4 वर्षांत तुम्हाला किती फायदा होईल हे मला माहिती नाही, पण कॉलेजेसने बऱ्याचशा कम्प्युटरच्या ब्रांचेस ओपन करून ठेवलेल्या आहेत, like computer, IT, AIML, AIDS, नुसतं DS असेल, नुसतं AI असेल, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग आहे, तुमचं सायबर सिक्युरिटी आहे. तर या गोष्टी पण मॅटर करतात की तुम्ही एक्झॅक्टली तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे. ओके, कम्प्युटर सायन्स ही तर मेन ब्रांच झाली, पण त्याच्यानंतर मग IT येतं, AI, ML येतं, मग त्यामध्ये तुम्ही कुठे जास्त चांगलं परफॉर्म करू शकता, ठीक आहे. तर ते मी तुम्हाला या बेसिसवर सांगतो. त्यासाठी तुम्ही बघा C++, Python, जावा ह्या लँग्वेजेस शिकला असाल तर त्या शिकताना सगळ्यात जास्त कोणती तुम्हाला आवडली, ठीक आहे, कोणती सॉल्व्ह करताना मजा येते. त्यानंतर डेटा स्ट्रक्चर्स आहे, लॉजिक बिल्डिंग आहे, डेटाबेस, SQL आहे, नेटवर्किंग बेसिक्स. तर हे चॅप्टर्स मी इथे मेन्शन केले कारण याच्यामध्ये तर बरंच आहे, पण मी हे सिलेक्टेड घेतले चॅप्टर्स, जेणेकरून मी तुम्हाला सांगेन की तुम्हाला इंजिनिअरिंगच्या दृष्टीने हे सगळे चॅप्टर्स महत्त्वाचे आहेत. ओके, मग तुम्ही कम्प्युटर करा, मेकॅनिकल करा, काही करा, सिव्हिल करा, ठीक आहे, हे सगळे चॅप्टर्स खूप सारे महत्त्वाचे आहेत. आणि लक्षात ठेवा, 12वीचा सिलेबसच असा डिझाईन केला आहे की जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंगला जाल तर तुमच्या डोक्यात एक बऱ्यापैकी क्लॅरिटी येईल की मला कुठे जायचं आहे, आणि तीच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. म्हणजे इथे मी काही माझ्या मनाने सांगणार नाही आहे, याच्या मागे माझा अनालिसिस आहे. <clears throat> तुम्ही मला जेव्हा कमेंट बॉक्समध्ये सांगाल की मला या सगळ्या ह्याच्यात, ठीक आहे, सगळ्या ह्याच्यात मला हा चॅप्टर आवडला आहे, ठीक आहे, तर त्यानंतर मी तुम्हाला सांगेन की तुमचा जो कल आहे, ठीक आहे, तो कुठल्या साईडला असणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे, त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्यायचं आहे. आता लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही कमेंट कराल तर I am expecting की तुम्ही मॅथ्स, फिजिक्स आणि केमिस्ट्री, ठीक आहे, या तिघांपैकी एक चॅप्टर 101% देणार. ओके, नाही तर कसं आहे, तुम्ही म्हणाल मला कम्प्युटरला जायचं त्यामुळे यातलं द्याल, तर हे फक्त तुम्हाला कम्प्युटरमध्ये काय स्पेशलायझेशनमध्ये तुम्हाला स्कोप आहे हे सांगू शकेल, ठीक आहे. पण ह्या ज्या आहेत मॅथ्स, फिजिक्स अँड केमिस्ट्री, यामधला जेव्हा तुम्ही एक चॅप्टर मला सांगाल, ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्ट आहे, तर त्यावेळी तुम्ही कुठल्या इंजिनिअरिंग साईडला असलं पाहिजे हे तुम्हाला कळून येईल. ओके, सो कमेंट बॉक्समध्ये जेव्हा तुम्ही कमेंट कराल तर मी ज्या मुलांनी फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स, ओके, यापैकी या तिघांपैकी जो चॅप्टर दिला असेल त्यांना मी सर्वात पहिले रिप्लाय करेन. ठीक आहे, then come to the computer engineering. Okay, so इथे काय करायचं आहे, सगळे चॅप्टर्स वन बाय वन बघून घ्या. त्यानंतर तुम्ही अभ्यास तर केलेलाच आहे, म्हणजे तुम्हाला कळून येईल की अरे हा चॅप्टर मला सगळ्यात भारी गेला होता, ह्या बेसिसवरतीच मी खूप कॉन्फिडेंटली एक्झामला गेलो, चांगले मार्क्स मिळवले, ह्या चॅप्टरवरती मी खूप यूट्यूबवरती पण वाचलं, मला खूप इंटरेस्ट आला त्याच्यामध्ये आणि मी त्याच्याबद्दल खूप सारी माहिती मला समजलेली आहे. ओके, ठीक आहे, तर असं एखाद्या चॅप्टरचं नाव या तिघांपैकी एकाचं टाका, त्यावरून तुमचं मी एक डिरेक्शन तुम्हाला देईन आणि त्यानंतर जे काही स्टुडंट या रिलेटेड कमेंट करतील, ठीक आहे, तर त्यांना मी रिप्लाय देईन. ओके, आता थोडं पुढे वळू आणि बघू. आता हा सेकंड चार्ट आहे, म्हणजे पहिले ते चार चार्ट होते सब्जेक्ट वाईज, प्लस हा एक, म्हणजे पाच चार्ट झाले टोटल. तर इथे मी आता कॉम्बिनेशन दिलेलं आहे, ठीक आहे, म्हणजे बघा physics plus maths, okay, physics plus maths, ठीक आहे, त्यानंतर physics plus chemistry, physics plus electronics, काही काही जणांचा व्होकेशनल सब्जेक्ट होता इलेक्ट्रॉनिक्स, त्यामुळे मी इथे टाकलेला आहे तो, ठीक आहे. त्यानंतर maths plus programming, म्हणजे ज्यांनी कम्प्युटर्स घेतलं असेल, ठीक आहे, त्यांच्यासाठी मी सांगतोय तुम्हाला. आणि याच्यामध्ये पण स्पेसिफिक मी चॅप्टर्स मेन्शन केलेले आहेत. म्हणजे समजा मी जेव्हा म्हणतो physics plus maths, okay, physics plus maths म्हणतो, तर त्यावेळी मी ह्या चॅप्टर्सवरती जास्त फोकस करतोय, circular motion, rotational motion, derivative and vectors, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचं, जेव्हा पण कमेंट कराल, ठीक आहे, तेव्हा तुम्ही फिजिक्स प्लस मॅथ्स, ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्हाला कुठला यातला चॅप्टर खूप इंटरेस्टिंग वाटला तो तुम्ही इथे मेन्शन करा. Okay, is that clear? अशाच प्रकारे मी जास्तीत जास्त कॉम्बिनेशन घेतलेलं आहे तिथे. तुम्ही हा चार्ट पाहू शकता, लाईक फिजिक्स प्लस मॅथ्स आहे, फिजिक्स प्लस केमिस्ट्री आहे, फिजिक्स प्लस इलेक्ट्रॉनिक्स हा तुमचा वोकेशनल सब्जेक्ट असेल तर पण प्लस मॅथ्स पण आहे, ठीक आहे. So physics, maths and electronics, ठीक आहे. Then maths programming, maths probability, statistics, vector, okay, ही एक कॉम्बिनेशन आहे. Then chemistry plus biology, then physics, त्यामध्ये बघा इलेक्ट्रोस्टॅटिक्स हे स्पेशलायझेशन मी मेन्शन केलेलं आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर, plus maths plus logic, then finally maths plus trigonometry plus geometry plus vectors. हे जेव्हा तुम्ही करत असाल तेव्हा इकडे पण लक्ष ठेवा की हे चॅप्टर्स आहेत आणि त्यापैकी तुम्हाला खरंच कशामध्ये इंटरेस्ट आहे. Finally chemistry, environment, green chemistry, then physics plus space curiosity. Okay, तर हे कॉम्बिनेशन मी तुम्हाला दिलेले आहेत आणि हे सगळे combination based on your 12th syllabus. Okay, मग तुमची बोर्ड एक्झाम असो, CBSE असो, ICSE असो किंवा तुमची JEE and CET सारख्या एंट्रन्स एक्झाम्स असो, तर या बेसिसवरतीच मी हा चार्ट बनवलेला आहे. मला असं वाटत नाही की कुठल्या मुलाला यापैकी जे चॅप्टर्स आहेत ते माहीतच नाही आहेत. ओके, आणि माहीत नसेल किंवा तुम्ही केलं नसेल तर त्याच्याबद्दल तुम्ही बोलू शकत नाही आणि त्यावरून तुम्ही इंटरेस्ट पण तुमचा ठरवू शकत नाही. सो त्यामुळे जे माहीत आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप इंटरेस्ट आला होता, ज्याच्याबद्दल तुम्ही खूप माहिती गोळा केली, ज्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना मजा आली, ज्याचे क्वेश्चन्स तुम्हाला त्याचे आन्सर्स लिहिताना खूप काही लिहावंसं वाटलं असेल, असे चॅप्टर्स तुम्ही मला फक्त कमेंट बॉक्समध्ये टाका and I definitely revert back to you. तर मित्रांनो, आपण इथे पाहिले वेगवेगळे चार्ट्स सब्जेक्ट वाईज आणि त्यातले महत्त्वाचे चॅप्टर्स कन्सिडरिंग your engineering जे 4 वर्षाचा अभ्यास असेल त्यानुसार. ओके, तर यामध्ये असं काही खूप अवघड नव्हतं, 12च्या सिलेबसमधलेच आहे, जे तुम्ही स्टडी केलेत ऑलरेडी, ठीक आहे. आणि CET exam असेल किंवा jee exam असेल त्याच्यामध्ये पण याच्या बेसिसवरती तुम्हाला क्वेश्चन्स होते. तर त्यामुळे जास्त काही डोकं लावायचं काम नाही आहे. जे चॅप्टर्स मी इथे दाखवले त्यातला चॅप्टर फक्त कमेंट बॉक्समध्ये टाका जो तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला. त्यानंतर एक कॉम्बिनेशन दिले त्यामधलं पण एखादं तुम्ही सिलेक्ट करा आणि टाका, and I definitely revert back to you with proper direction की तुम्हाला किंवा तुमचा कोणत्या डिरेक्शनमध्ये इंटरेस्ट आहे. ओके, आणि त्यानंतर तुम्ही डिसिजन घ्या कसं करायचं, काय करायचं. कारण इंजिनिअरिंग ही फक्त आणि फक्त सर्टिफिकेट घ्यायचं म्हणजे काम झालं असं नाही आहे. अगदी जरी तुम्ही IITमधून जरी पासआउट झालात आणि ते सर्टिफिकेट नुसतं नावापुरतं असेल, तिथे काही केलं नसेल, तर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये सर्व्हाइव्ह करणं खूप कठीण होऊ शकतं. ओके, सो त्यामुळे आता तुमच्याकडे बऱ्यापैकी वेळ आहे. रजिस्ट्रेशन हार्डली 1 किंवा 2 दिवस आता बाकी आहे. तर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी रजिस्ट्रेशन करा. ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्यांनी सेल्फ अनालिसिसवरती जास्तीत जास्त भर द्या. ओके, जेणेकरून पुढची 4 वर्ष वाया न जाता तुम्हाला त्याचा युजफुल होईल आणि एक तुमच्या करिअरमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे परफॉर्म करू शकता. ओके, अदरवाईज तुम्ही तुमची 4 वर्ष वेस्ट कराल, 4 वर्षानंतर पुन्हा नवीन पर्याय शोधत बसाल आणि त्यानंतर काय होणार आहे की सिस्टम जी आहे ती ठरवेल की तुमचं करिअर काय असेल, ना की तुम्ही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर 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 करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲपची लिंक मी दिलेली आहे, तर तुम्ही WhatsApp Group जॉईन करू शकता डिरेक्टली त्या लिंकवरून आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील तुम्ही तिथे विचारू शकता. तिथे माझा नंबर पण आहे, पर्सनल नंबर, तुम्ही मला कॉल पण करू शकता किंवा तुम्ही मला व्हॉट्सॲपवरती मेसेज करू शकता. Okay, so with this I stop here आणि thank you very much for your response. मागचा एक आठवडा मी थोडा माझ्या रिसर्च कामामध्ये बिझी असल्यामुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, पण आता पुन्हा मी व्हिडिओ स्टार्ट करत आहे. So stay tuned, get all the updates, ठीक आहे. आणि मनातील काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर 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 टाका. Okay, so with this I stop here. Thank you very much, thanks a lot.